सरकारने अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि कार्यकर्त्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. अनेक वर्षांपासून सेवा देणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आता निवृत्तीनंतर पेन्शनचा लाभ मिळणार आहे. ही एक अतिशय आनंददायक बातमी आहे. अनेक वेळा अंगणवाडी सेविकांचे वेतन, मानधन आणि भविष्य सुरक्षिततेबाबत चर्चा झाली, आंदोलने झाली, मागण्या केल्या गेल्या आणि आता अखेर सरकारने या कर्मचाऱ्यांच्या सेवेला सन्मान देत पेन्शन योजना जाहीर केली आहे. आपल्याला माहीतच आहे की अंगणवाडी सेविका ग्रामीण आणि शहरी भागातील लहान मुलांचे पोषण, शिक्षण, गरोदर महिला व स्तनदा मातांची काळजी घेण्यासाठी मोठ्या जबाबदारीने कार्य करतात. एकोणीसशे पंचाहत्तर पासून सुरू असलेल्या I C D S एकात्मिक बालविकास सेवा योजनेत अंगणवाडी सेविकांचे योगदान अतुलनीय आहे. सध्या देशभरात सुमारे चौदा लाखाहून अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत, पण आजवर त्यांच्यासाठी कोणतीही निश्चित पेन्शन योजना नव्हती. हीच मोठी कमतरता भरून काढत आता सरकारने या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरचे जीवन सुरक्षित करण्यासाठी पेन्शन योजना जाहीर केली आहे. या नव्या योजनेनुसार सेवानिवृत्तीनंतर अंगणवाडी सेविकांना दरमहा तीन हजार रुपये ते पाच हजार रुपयांपर्यंत पेन्शन मिळणार आहे. या योजनेचे स्वरूप काही प्रमाणात ई पी एफ ओ किंवा राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एस प्रमाणे असणार आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांनी किमान दहा ते पंधरा वर्ष सेवा पूर्ण केलेली असावी आणि वय अठ्ठावन्न ते साठ वर्षांचा पुढे असावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सेवा प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक खाते आणि फोटोसारखे कागदपत्रे आवश्यक असतील. काही राज्यांमध्ये यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली असून काही ठिकाणी ऑफलाईन अर्ज स्वीकृत होतील. पेन्शन योजनेमुळे हजारो महिलांच्या जीवनात मोठा बदल होणार आहे. अनेक अंगणवाडी सेविकांनी सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलंय. त्यांनी सांगितलं की आता आमच्या म्हातारपणाची काळजी मिटली. इतकी वर्ष समाजासाठी काम केलं, त्याची दखल घेतली गेली. ही योजना म्हणजे केवळ आर्थिक मदत नव्हे, तर त्यांच्या सेवेला मान्यता आणि सन्मान देखील आहे. सरकारचा उद्देश आहे की या माध्यमातून ग्रामीण महिलांच्या भविष्याची सुरक्षितता सुनिश्चित करावी. योजना राबवण्याचा उद्देश म्हणजे वृद्धत्वात आर्थिक आधार, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना आणि अंगणवाडी सेविका या महत्त्वाच्या घटकांना त्यांच्या योगदानासाठी योग्य मोबदला मिळावा. सरकारच्या या निर्णयामुळे केवळ कर्मचाऱ्यांचेच नव्हे, तर त्यांच्या कुटुंबांचेही भविष्य उज्ज्वल होणार आहे. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की श्रमाचा योग्य सन्मान झाला तरच समाज खऱ्या अर्थाने प्रगत होतो. ही योजना म्हणजे त्या दिशेने एक सकारात्मक पाऊल आहे. तुम्ही जर अंगणवाडी सेविका असाल किंवा कोणाला तरी ओळखत असाल, तर त्यांच्यापर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा.